नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं प्रीती बरोबर. आता आपण 10वी केस बघतोय, ती म्हणजे रोमा बॅनर्जी विरुद्ध उषापती बॅनर्जी. या केसमध्ये उषापती बॅनर्जी ॲडव्होकेट आहेत. उषापती बॅनर्जी हे एका केसमध्ये रोमा बॅनर्जी यांच्याकडून वकील आहेत. रोमा बॅनर्जी यांनी एक मिसेस अंजली आणि त्यांचे पती यांच्या विरुद्ध एक क्रिमिनल केस दाखल केलेली आहे. त्या क्रिमिनल केसचा निकाल रोमा बॅनर्जी यांच्याकडून लागलेला आहे आणि अंजली आणि यांचे पती यांना दोषी ठरवण्यात आलेला आहे. आता अंजली आणि त्यांच्या पतीनी वरच्या कोर्टामध्ये अपील केली. उषापती बॅनर्जी जे वकील आहेत ते रोमा बॅनर्जी यांना सांगतायत की आपल्याला अपीलसाठी वरचे वकील द्यायला पाहिजेत हायकोर्टाचे आणि त्यासाठी तुम्हाला मला फीचे पैसे द्यावे लागतील, म्हणून ते रोमा बॅनर्जी यांच्याकडून वरिष्ठ वकिलांना नियुक्त करण्यासाठी म्हणून फी साठी पैसे घेतात. पण प्रत्यक्षामध्ये हे वकील उषापती बॅनर्जी काय करतात तर अंजली आणि त्यांच्या पती बरोबर कॉम्प्रोमाइज करून अपील पुढे चालवतच नाहीत आणि कॉम्प्रोमाइजची जी अमाऊंट होती 1500 रुपये ती स्वतःकडे घेतात आणि ती अमाऊंट रोमा बॅनर्जींना देत नाहीत. त्यामुळे रोमा बॅनर्जी यांची परवानगी कन्सेंट न घेताच अपील कॉम्प्रोमाइज करून तडजोड करून अपीलची अमाऊंट स्वतःकडे ठेवून घेण्याचा हा प्रोफेशनल मिसकंडक्टचा, व्यावसायिक गैरवर्तणुकीचा आरोप उषापती बॅनर्जी यांच्यावरती लागला. तो आरोप सिद्ध झाला. उषापती बॅनर्जींना प्रोफेशनल मिसकंडक्टसाठी दोषी धरण्यात आला आणि त्यांना 6 महिन्यासाठी प्रॅक्टिस मधून सस्पेंड करण्यात आलं. 6 महिन्यासाठी वकील म्हणून प्रॅक्टिस करण्यापासून त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे.